नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, श्री वाघजाई नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिवस ओपन्स मैदान आज पार पडतंय. स्थळ असणार आहे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदान मित्रांनो, 1 नंबरला बक्षीस आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, तर 3 नंबरला आहे 51,000. मित्रांनो, हे मैदान आपण P3 लाईव्हवरती पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूर पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर आत्ता मागच्या मैदानात चिक्यासोबत पळून 1 नंबरचा मानकर झाला आहे. जबरदस्त असा कमबॅक केला आहे आजारानंतर. आज दिसेल का? तर मित्रांनो, दाट शक्यता आहे, कारण अजून 4 ते 5 दिवस आहेत कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाला. त्यामुळे आज पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. बघूया, तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. दुसरा प्रश्न, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो, तेजाने सुद्धा आत्ताच 1 नंबर केला आहे गारवडीच्या मैदानात.